ट्रान्सजेंडरसोबत प्रेमसंबंध, नंतर त्याचीच हत्या आणि मग समोर आलेला धक्कादायक घटनाक्रम याने साताऱ्यात खळबळ उडाली आहे. साताऱ्यातील म्हसवड पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या हत्याकांडाचा अवघ्या सहा तासात पोलिसांनी छडा लावलाय. या हत्येचं कारण कळल्यानंतर पोलीसही हादरून गेले आहेत. राशी उर्फ राहुल घुटुकडे या पंचवीस वर्षीय तृतीयपंथीयाची हत्या का करण्यात आली, ती कुणी केली, कशी केली याचाही खुलासा पोलिसांच्या तपासातून समोर आलाय. या हत्याकांडामागची क्रोनॉलॉजीही काळजाचा थरकाप उडवणारी होती. स्क्रीनवर तुम्ही पाहत असलेला हा आहे राशी उर्फ राहुल अजिनाई घुटुगडे, वय वर्ष पंचवीस. राशीची हत्या करण्यात आली, पण ज्याची हत्या झाली आहे तो राशीच होता हे कळण्यासाठी पोलिसांना प्रयत्नांची शर्थ करावी लागली. ती नेमकी का, त्यामागेही एक गूढ आहे. म्हसवड पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या एका विहिरीत एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आला होता. कुजलेल्या अवस्थेत असलेला मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला. मृतदेहाची ओळख पटवणं पोलिसांसाठी मोठी टास्क होती, पण मृतदेहाच्या हातावर गोंदवल्या गेलेल्या एका नावाच्या आधारे पोलिसांनी तपास सुरू केला आणि ते राशीच्या नातलगांपर्यंत पोहोचले. सोशल मीडियाच्या मदतीनं पोलिसांनी राशीच्या नातलगांना गाठलं आणि डेड बॉडी राशी उर्फ राहुलचीच असल्याचं निष्पन्न झालं. यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि एक धक्कादायक बाब समोर आली. त्यातूनच पोलिसांनी समाधान चव्हाण याला ताब्यात घेतलं आणि मग या हत्याकांडाचा थरारक घटनाक्रमही उघडकीस आला. समाधान आणि राशी यांचे प्रेमसंबंध होते. राशीने समाधानकडे लग्नाचा तगादा लावला होता. माझ्याशी लग्न कर, मला घरी घेऊन चल असा हट्ट राशीने समाधानकडे केला होता. यालाच वैतागून समाधानने गळा आवळून राशीची हत्या केली. त्यानंतर वायरने त्याच्या मृतदेहाला दगड बांधला आणि त्याला विहिरीत टाकून दिलं. राशीची हत्या करून समाधानला त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावायची होती, पण पोलिसांनी वेळीच तपासाची सूत्र फिरवल्यामुळे समाधान चव्हाण याला बेड्या ठोकण्यात यश आलंय. समाधान चव्हाण यानेही खुनाची कबुली पोलिसांसमोर दिली आहे. पण या घटनेनं राशी उर्फ राहुलच्या घरातल्यांसह समाधान चव्हाणच्याही कुटुंबियांना धक्काच बसलाय. एका तृतीयपंथीच्या हत्येची घटना उघडकीस आल्यानं साताऱ्यातही खळबळ उडाली होतीच, पण त्या हत्येचं कारण समोर आल्यानंतर या घटनेनं सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली आहे.